हॅलो मित्रांनो, तर आपलं लासूरच्या पब्लिकमध्ये स्वागत आहे. तर आपलं आज आपल्या काकाचा आज झाला ब्रेकअप गळ्या. तर आपण पाहू त्याचं फेस रिएक्शन पाहू आज कसं आहे. तर काय रे बा, काय झालं तुमचं?
काही नाही का, ब्रेकअप झाले का भाई.
काहून रे भाई?
अबे काही कारणामुळे तिनं सोडून दिलं का मला.
काहून रे बा, असं काय कारण झालं बा तुमच्या दोघांच्या मधात?
अबे तिनं मला बेबी डॉल सांगितली होती, नाही त्यासाठी जेसीबी आणलेली आहे.
हा. अबे म्हणून तुझे ब्रेकअप झालं बे, चलू मी घरी. हॅलो मित्रांनो, तर आपलं लासूरच्या पब्लिकमध्ये स्वागत आहे. तर आपलं आज आपल्या काकाचा आज झाला ब्रेकअप गळ्या. तर आपण पाहू त्याचं फेस रिएक्शन पाहू आज कसं आहे. तर काय रे बा, काय झालं तुमचं?
काही नाही का, ब्रेकअप झाले का भाई.
काहून रे भाई?
अबे काही कारणामुळे तिनं सोडून दिलं का मला.
काहून रे बा, असं काय कारण झालं बा तुमच्या दोघांच्या मधात?
अबे तिनं मला बेबी डॉल सांगितली होती, नाही त्यासाठी जेसीबी आणलेली आहे.
हा. अबे म्हणून तुझे ब्रेकअप झालं बे, चलू मी घरी.